इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं एका धाडसी कारवाईत दरोडा, तोडफोड आणि खंडणी प्रकरणातील चार आरोपींसह दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलंय. घटना घडली अशी की 27 जुलै रोजी नाशिकच्या दामोदर चौकातील SK Chinese हॉटेलमध्ये आरोपी विठ्ठल मते आणि त्याचे साथीदार सम्यक सोनवणे, रितेश लाटे, ओम भरदगगे आणि दोन अल्पवयीन मुलांनी कोयत्यासह प्रवेश केला. त्यांनी हॉटेलमध्ये दहशत माजवत तोडफोड केली आणि गल्ल्यातील 4 ते 5 हजार रुपये जबरदस्तीनं घेतले. आरोपी विठ्ठल मते मागील काही महिन्यांपासून फिर्यादीकडून दरमहा खंडणी वसूल करत होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकानं स्वराज्य नगर येथे सापळा रचून आरोपींना अटक केली आहे. तपासात धक्कादायक बाब उघड. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याविरोधात यापूर्वीही खंडणी, शस्त्रबंद, हिंसाचार व खून प्रकरणी गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई केली पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, अमजद पटेल, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव आणि गुन्हे शोध पथकाच्या इतर कर्मचाऱ्यांनी. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज शिरसाट करीत आहेत.